नमस्कार. आज बोलक्या कवितांमध्ये एक थोडीशी परखड बोलणारी कविता सादर करते, परखड संवाद साधणारी. आपल्या आजूबाजूला काही वेळेला अन्याय होत असतो, अत्याचार होत असतो, परंतु आपण शांत बसतो. काही खरे लोक खोटं बोलत असतात आणि खोटे लोकांना खरं ठरवलं जातं. त्यावेळेला खरं तर आपल्याला चीड येऊन आपण त्याविरुद्ध बोललं पाहिजे मला वाटतं. आणि त्याविरुद्ध बोलून आपण जर कोणाला त्या माध्यमातून मदत केली, सहकार्य जर केलं, तर मला वाटतं नक्कीच ते एक पुण्यकर्मापेक्षाही एक चांगलं काम असणार आहे आणि ते आपल्या पुण्याच्या खात्यात नक्कीच जमा होईल. तर अशाच आशयाची एक कविता मी आज सादर करते. सावरकरांची जी परखड, त्यांचं जे बोलणं होतं, परखड जो त्यांचा युक्तिवाद होता, तो नक्कीच या प्रसंगी मला आठवतो आणि तोच या कवितेमधनं आपल्याला नक्कीच भेटायला येईल. तेव्हा मला सावरकर भेटतात. अन्यायाचा राग येतो, सडेतोड उत्तर द्यावे वाटते. अन्यायाचा राग येतो, सडेतोड उत्तर द्यावे वाटते. प्रामाणिक व्यक्तीसोबत राहावेसे वाटते, तेव्हा मला सावरकर भेटतात. खऱ्याला खरे म्हणावेसे वाटते, खोट्याला गोटा द्यावासा वाटतो. खऱ्याला खरे म्हणावेसे वाटते, खोट्याला गोटा द्यावासा वाटतो. खऱ्याला खोटं म्हटलं ना की खूप राग येतो, तेव्हाच तेव्हाच मला सावरकर भेटतात. स्वतःच मत मांडावंसं वाटतं, स्वतःच मत मांडावंसं वाटतं, स्वतंत्र व्यक्तिमत्व घडवावंसं वाटतं. स्वतःच मत मांडावंसं वाटतं, स्वतंत्र व्यक्तिमत्व घडवावंसं वाटतं, राग व्यक्त करावासा वाटतो, तेव्हाच तेव्हाच मला सावरकर भेटतात. लेखणीतून व्यक्त व्हावं वाटतं, लेखणीतून व्यक्त व्हावं वाटतं, सर्वांना लीड करावंसं वाटतं. लेखणीतून व्यक्त व्हावंसं वाटतं, सर्वांना लीड करावंसं वाटतं. वाईटाचा खूपच खूप राग येतो, तेव्हा मला सावरकर भेटतात. खऱ्याला शिक्षा होऊ नये असं वाटतं, खऱ्याला शिक्षा होऊ नये असं वाटतं. खोट्याला सहानुभूती मिळू नये असं वाटतं, खोट्याला सहानुभूती मिळू नये असं वाटतं. खोट्याला धडा शिकवावा असा वाटतो, तेव्हाच तेव्हाच मला सावरकर भेटतात. खरं नेहमी जिंकावंसं वाटतं, खरं नेहमी जिंकावंसं वाटतं, खोटं नेहमी हरावंसं वाटतं. खरं नेहमी जिंकावंसं वाटतं, खोटं नेहमी हरावंसं वाटतं. पण खऱ्यासोबत ठामपणा हवा वाटतो, पण खऱ्यासोबत ठामपणा हवा वाटतो, तेव्हाच मला सावरकर भेटतात, तेव्हाच मला सावरकर भेटतात. तर अशा नक्कीच कुठल्याही जो आपलं जेव्हा आपल्यासमोर काही खऱ्याचं खोटं आणि खोट्याचं खरं केलं जात आहे, त्यावेळेला नक्कीच त्या ठिकाणी तुमची भूमिका जी आहे ती ठाम घ्यायला हवी असं मला वाटतं. अर्थात याबद्दल सगळ्यांची दुमत असू शकतात, वेगळी मतं असू शकतात. I respect all that opinions, पण तरीही अशा वेळेला नक्कीच आपलं मत त्यावेळेला ठामपणे मांडलं तर कोणाला तरी नक्कीच मदत होऊ शकते, सहकार्य मिळू शकतं. आणि अशा प्रसंगी नक्कीच स्वातंत्र्यवीर सावरकरांची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. तर त्यांना नेक्स्ट मंथमध्ये आपण त्यांचं स्मरण करणारच आहोत, पण ह्या कवितेतनं देखील मी त्यांचं स्मरण करण्याचा एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. नक्कीच बोलक्या कवितांमधल्या संवाद साधणाऱ्या कविता आपण पुन्हा ऐकूयात पुढील भागामध्ये. तोपर्यंत बाय, thank you.